थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 4 जूनच्या जबरदस्त भागामध्ये गायत्री सांगत असते की मुळातच तेजसने मानसीच्या वडिलांना मृत्यूला जबाबदार आहे आणि त्याचसाठी मानसीने हा बदला घेतलेला आहे. त्यावरती तेजस सांगतो, पण त्याच वेळेला मानसीने मला निर्दोष सोडवलं होतं ना वहिनी, काय गेमा खेळताय तुम्ही? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका. मग गायत्री म्हणायला लागते, मग काय तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवणार? हा इतका खोटारडा आहे, याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. यावरती तेजस आता गायत्रीच्या अंगावरती किंचाळतो. तर आता चिडलेले पोलीस सांगायला लागतात, हे बघा तुमचा जो काही ड्रामा आहे ना तो याच्या आधीसुद्धा आम्ही पाहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला पुन्हा पुन्हा तुमचे ड्रामे काही दाखवण्याचा प्रयत्न करू नका, प्लीज या सगळ्यामध्ये थांबवा आता हे सगळं. असं म्हणत मग मात्र पोलीस आता हे सगळं थांबवायला सांगतात. त्यावेळेला आता इकडे तेजस सांगायला लागतो, माहिती आहे ना मी इकडे आलो होतो, या सगळ्यामध्ये मला आता तुम्ही अटक करून घ्या सांगायला, पण त्यावेळेला लकी चामने मला वाचवलं, तुम्ही पाहिलं ना. यावरती पोलीस म्हणतात, त्यामुळे ही सत्य परिस्थिती काही बदलू शकत नाही आहे की तुम्ही त्यांच्या वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत आहात. यावरती तो सांगतो, पण कितीही काही झालं तरी लकी चाम असं कधी करू शकणार नाहीत, हा माणूस खोटं बोलतोय. असं म्हणत असताना गायत्री मात्र सांगत असते, माझं स्टेटमेंट लिहून घ्या. मुळातच या सगळ्यामध्ये या तेजसमुळे मानसीच्या वडिलांचा जीव गेलेला आहे, त्यांच्या सगळ्या कुटुंबाची वाताहत झालेली आहे आणि त्यांचं सगळं कुटुंब एका झटक्यात रस्त्यावरती आलेलं आहे. म्हणून या मानसीने आता या सगळ्याचा बदला घेतलाय. सगळ्यांच्या समोर आता तिने पोलीस स्टेशनला येऊन तर सांगितलं की म्हणजे ह्याने काही केलेलं नाही आहे, पण तिच्या मनामध्ये मात्र हे सतत होतं की ह्यानेच हे सगळं केलं आहे आणि याला अद्दल घडवायची. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमचं काय आता, तुम्ही निघा इथून. यावरती तेजस काही ऐकायला तयार नसतो. तो सांगतो, गायत्री वहिनी आई हॉस्पिटलमध्ये आहे, लकी चाम जेलमध्ये आहेत आणि तुमच्या या कसल्या गेमा चालल्यात मला काही कळत नाही आहे, तुमच्या ह्या गेमा बंद करा. यावरती गायत्री म्हणते, माझ्या गेमा? अरे तू काय मूर्खपणा केलायस तो सगळा निस्तर. यावरती तेजस थोडा शांत होतो आणि प्लीज ऐका ऐका माझं म्हणणं, मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला जी गोष्ट सांगतो आहे ती तुम्ही प्लीज ऐकून घ्या. हे जे काही घडतंय ना हे सगळं खूप चुकीचं आहे. लकी चाम कधीच माझ्या आईचा जीव घेऊ शकत नाहीत. त्या माझ्या आईवरती खूप प्रेम करतात आणि तिच्यावरती त्या खूप जीव लावतात. असं असताना मुळातच त्या माझ्या आईचा जीव घेऊ शकतील असं कसं होईल? असं नाही होऊ शकत. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा तुम्ही सबळ काहीतरी पुरावा आणा. जोपर्यंत तुम्ही सबळ पुरावा आणत नाही आहे की यांनी हे केलेलं नाही आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी आता तुमच्या बायकोला इकडून सोडू शकत नाही. यावरती मग आता गायत्री म्हणायला लागते, मला काय वाटतं इन्स्पेक्टर साहेब, मला निघायला पाहिजे, कारण माझी सासू तिकडे ICUमध्ये आहे, तिकडे कोणीतरी पाहिजे त्यांची काळजी घ्यायला आणि मला त्यांची काळजी घेण्यासाठी जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता गायत्री नाटक करते आणि तिकडून जाण्याची ॲक्टिंग करते. बाहेर आल्यावरती तिच्या मागोमाग आता इकडे रणजितसुद्धा यायला निघतो. ज्या वेळेला रणजित यायला निघतो तोपर्यंत तेजसचा तो इकडे मानसीकडे, त्याआधी गायत्री येते. तेव्हा आता चिडलेली मानसी म्हणते, गायत्री वहिनी का हे सगळं तुम्ही आता करताय? यावरती गायत्री म्हणते, मी काय करते? अगं मी काही करत नाही आहे, तू तू तुझ्या सासूच्या जीवावरती उठलेली आहेस. यावरती मानसी म्हणते, तुम्हाला चांगलं माहिती आहे मी मावशींना काहीच करू शकत नाही आहे, तुम्ही माझ्या विरोधात जे काही कारस्थान करताय ना ते पहिलं थांबवा. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलत असते, पण गायत्री काही ऐकत नाही. ती तिला चार शब्द सुनावून निघून जाते. इकडे तेजस बोलत असतो की त्यांना सोडा सोडा सोडा, पण इन्स्पेक्टर साहेब त्याचं मानसिक संतुलन हललंय म्हणून आता त्याच्यावरती विश्वास ठेवायला बिलकुल तयार नसतात. आणि या सगळ्या गडबडीमध्ये आता इकडे तेजस विचार करतो की किमान मी लकी चामसोबत बोलून त्यांच्याशी त्यांना काही झाले ते घटना विचारतो म्हणून तिथपर्यंत जाणार. तेवढ्यात तेजसला दिसतो तो म्हणजे तो ड्रायव्हर. आणि मग चिडलेला तेजस त्याच्या थोबाडीत देतो आणि बोल, का खोटं बोलतोयस, तुला कुणी खोटं बोलायला सांगितले? असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब अधिकच चिडतात आणि चिडलेले इन्स्पेक्टर साहेब, बास करा, तुमचा ड्रामा आता बस झालं, आम्हाला या सगळ्यामध्ये इकडे आता काहीही तुमच्याशी बोलायचं नाही आहे असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब त्याला सोडवतात आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं सांगतात. त्यावरती मग आता इकडे तेजस मात्र काही बाहेर जायला तयार नसतो. तेजस विचार करतो काहीही झालं तरीसुद्धा मी आधी मानसीसोबत बोलेन आणि मानसीसोबत बोलून या सगळ्यामध्ये मगच जे काही आहे ते मी ठरवेन असं म्हणत मग आता इकडे तेजस मानसीशी बोलायला येतो. मानसीशी बोलायला आल्यावरती तो म्हणतो, लकी चाम काय घडलं होतं ते तुम्ही मला सविस्तर सांगा, मी तुम्हाला नक्कीच या सगळ्यामधून बाहेर काढेन. मानसी म्हणते, मला तुमच्याशी एकही शब्द बोलायचा नाही आहे, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. तेजस म्हणतो, तुम्हाला माझ्यावरती जेवढं चिडायचं आहे तेवढं चिडा, पण कुणीही कितीही सांगितलं तरी माझा तुमच्यावरचा विश्वास काही ढळणार नाही आहे आणि त्यासाठी प्लीज प्लीज तुम्ही मला आता सगळं सत्य सांगा असं म्हणत असताना मानसी निघून जायला सांगत असते. इन्स्पेक्टर साहेब चिडतात आणि चिडताना म्हणतात, तुम्हाला एकदा कळत नाही आहे का तुमच्या बायकोला तुम्हाला भेटायचं नाही आहे तर आत्ताच्या आत्ता निघून जा. तेजसचा नाईलाज होतो, तो बाहेर येतो. बाहेर येतो त्यावेळेला इकडे आता गायत्री रणजितला सांगत असते, टेन्शन घ्यायचं कारण नाही. रणजित म्हणतो, कधी काढणार आहात तुम्ही आता मानसीला बाहेर? यावरती ती सांगते, ज्या वेळेला सह्या होतील ना तेजसच्या या सगळ्यामध्ये त्याच वेळेला मी त्याला बाहेर काढेन आणि तुमचा दोघांचा विवाह पक्का असं म्हणत दोघंजणं बोलत असताना तिकडून आता तेजस येतो आणि तेजस या दोघांकडे पाहायला लागतो, पण नेमका रणजित एका डोळ्याने तेजसला पाहतो आणि त्याच वेळेला त्याला समजतं की आता तेजसने आपल्यावरती संशय यायला नको आहे, म्हणून आता तो लगेच गायत्रीला म्हणतो, तुम्ही कितीही काही केलं ना तरी मी मानसींना वाचवणार. या सगळ्या प्रकरणामध्ये मानसींचा काही दोष नाही आहे. मी मोठ्यातले वकील करायला लागले तरीसुद्धा करणार आणि मानसींना या सगळ्या प्रकरणातून वाचवणार आहे. तुम्ही कितीही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलात ना तरी तुमची गाठ माझ्याशी आहे. मी मोठ्यातला मोठा वकील करेन असं म्हणत ते आता इकडे तेजसला दाखवण्यासाठी ही सगळी नाटकं चालू असतात. गायत्रीला कळतच नसतं की अचानक याचा सूर का बदललाय, त्यामुळे ती इकडे तिकडे पाहते. तोपर्यंत तेजस तिला मग तिला कळतं की हे सगळं याच्यामुळे चाललंय. मग आता गायत्री निघून जाते. गायत्री निघून गेल्यावरती तिकडे आता तेजस येतो. तेजस आल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे लगेचच तेजसला रणजीत म्हणायला लागतो, हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, काहीही झालं ना तरी मी मानसींच्या बाजूने खूप मोठे वकील उभे करेन आणि वकील उभे करून त्यांना निर्दोष सोडवेन. यावरती आता इकडे तेजस म्हणतो, तुम्ही तिकडे होतात ना, मग नक्की काय घडले सांगू शकाल का? त्यावरती रणजीत म्हणतो, हो मी त्या ऑफिसमध्ये त्यांचे ज्या काम करतात ना मानसी, तिथे आता क्लायंट म्हणून गेलो होतो, मी तिथे क्लायंट आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी आता तिकडे गेलो होतो तेव्हा तुमच्या आई तिकडे आल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांच्यात आणि मानसीच्यामध्ये आता इकडे खूप मोठी भांडणं सुरू झाली, म्हणजे थोडे वादविवाद झाले आणि त्याचवरती मानसी त्यांच्या मागोमाग गेल्या. ज्या वेळेला मानसी त्यांच्या मागोमाग गेल्या त्यावेळेला त्या काही थांबल्या नाही. मी त्यांचा पाठलाग केला, पुढे काय घडलं ते मला खूप लांबून काही दिसलं नाही, पण तुम्ही काळजी करू नका. इकडे तोपर्यंत मानसी सांगत असते, मला एक फक्त फोन करू द्या, हॉस्पिटलमध्ये चौकशी करू द्या. यावरती ती नर्स सांगते, आधी त्यांना मारायचं आणि त्यानंतर चौकशी करायची. मानसी म्हणते, खबरदार, त्यांना काही झालेलं नाही आहे. इकडे तोपर्यंत गीता हॉस्पिटलमध्ये येते. त्यावरती दिनेश सांगायला लागतो की मानसीने आईला ढकललं. त्यावरती चिडलेला तेजस म्हणतो, दादा तू पण त्या बहिणीसारखा गेमा करायला लागलास का? तुलासुद्धा विश्वास बसला का की लकी चाम हे सगळं करू शकतील? तू तरी विश्वास ठेव की त्या आईवरती किती प्रेम करतात आणि त्या असं करू शकणार नाहीत. दोघांच्यामधले वादविवाद खूप विकोपाला येतात. त्याच वेळेला वॉर्ड बॉय सांगायला येतो, भांडणं करू नका. मग गीता बाजूला घेते आणि गीता सांगायला लागते, तेजस भाऊजी तुम्ही तरी जरा सामंजस्याने घ्या ना, माझा विश्वास आहे की मानसी असं करणार नाही, पण त्यासाठी आपल्याला खास पुरावा पाहिजे, तो पुरावा असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे हे बोलायला लागते. त्याच वेळेला मग आता तेजस म्हणतो, तुम्ही माझं एक काम कराल का? तुम्ही या सगळ्यामध्ये माझा आता हे लकी चाम आहे, हे लकी चामला द्या, हे त्यांच्या गळ्यात नाही आहे म्हणून त्यांच्यावरती इतकं मोठं संकट आलेलं आहे, तर तुम्ही एक काम करा वहिनी, हे आता तुम्ही लकी चामला नेऊन द्या, म्हणजे त्यांना आता या सगळ्यामध्ये हे भेटलं ना तरीसुद्धा त्यांचा दिवस चांगला जाईल. मग आता गीता ज्या वेळेला ते घेऊन येते त्यावेळेला गीता ते मानसीला देते. मानसी म्हणते, हे कुठे सापडलं?
यावरती गीता आता जे घडलेला प्रकार आहे ते सांगते आणि तेजस भाऊजींनी हे तुला पाठवून दिले आणि ते गळ्यात घालायला सांगितले असं म्हणते. त्यानंतर मग आता मानसी हातामध्ये ते घेते, घालते आणि ते घातल्यावरती आता इकडे मानसीचं लकी चाम हे आता तिला लकी ठरणार का? आणि या सगळ्यामध्ये आता मानसी आणि तेजस हे निर्दोष सुटून मानसी बाहेर येणार हे पाहणं रंजक.